ओम शांती. मी नाशिकहून आले. माझं नाव आशा शिंदे. मी गेले 2 वर्षापासून योगा करते. जेव्हा मला माहिती झालं की धुळ्याहून की नाशिकला योगा सुरू झाला, कापंडी सर घेतात, मी तिथे जॉईन झाली शिवसत्य ग्राउंडला. त्याच्यानंतर मग मी तिथे प्रॅक्टिस केली योगाची. नंतर मी सरांना सांगितलं की आता मला समर्थ ट्रॅकवर सुरू करायचं. मग मी सर म्हणे चालेल, तिथे उद्घाटन करून आम्ही तिथेही सुरू केलं समर्थ ट्रॅकवर. आणि अतिशय रेग्युलर जाऊन मी तो योगा घ्यायची. त्याचे मला खूप फायदे झाले. त्याच्यात पण माझा अनुभव मी सांगते. 2011मध्ये माझा ॲक्सिडेंट झाला केरळला. आम्ही दोघं मिस्टर आणि मी फिरायला गेली होती. तिथे गेलो आणि तिसराच दिवस झाला होता. तिथे पुढे कोयलमच्या पुढे निघालो बसने, लक्झरी बसने. आणि जात असताना सकाळची वेळ होती, 8 मार्चला 2011ला माझा ॲक्सिडेंट झाला. ते ट्रकने धडक दिली बसला आणि खटकन माझ्या सीटला काचेतून हात तुटून खाली पडला माझा. आणि मी माझे मिस्टर म्हणे तुझा हात, अरे मी म्हटलं माझा हात सेन्सेशन निघून गेल्यामुळे मला ते कळालं नाही. मग तो हात मी उचलला की खाली पडलेला हात मी तो उचलला आणि असं धरला. आणि मग माझ्या मिस्टरांनी खिडकीतनं हे हेल्प मागितली की हेल्प करा बा, पण कोणी थांबत नव्हतं. पण एक गृहस्थ असे थांबले, मी तर म्हणते ते बाबांनीच पाठवलं असेल. ते थांबले आणि मला त्यांनी त्यांची 800 होती, त्या 800च्याच याच्यावर चढून मला त्यांनी खिडकीतून घेतलं, कारण गाडी लॉक झाली होती. त्यांनी आणि इतकी गाडी पळवली, त्यांनी मला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोचवलं. तर ते म्हणे ही केस आम्ही घेणार नाही, पण ते म्हणे नाही, ब्लड तुम्ही बंद तरी करा बा, काहीतरी थोडंफार करून द्या. मग त्यांनी थोडं असे पुठ्ठे वगैरे लावून थोडं काही ते हे लावून हे केलं. त्यांनी म्हणे चला पुढे. मग एक अर्धा तासाने आम्हाला एक हॉस्पिटल मिळालं कोयलमचं, तिथे मला ॲडमिट केलं. जवळजवळ माझं ऑपरेशन 8 तास चाललं आणि त्याच्यानंतर मला 9 दिवस तिथे ठेवण्यात आलं. आणि 32 स्क्रू आणि 8 प्लेट त्यांनी, 4 प्लेट त्यांनी टाकल्या. आणि मग नंतर 9 दिवसांनी मी मिस्टरांना म्हटलं आता आम्हाला घरी घेऊन चला, मला आता कंटाळा आला. मग ते म्हणे ठीक आहे. मग त्यांनी विचारलं डॉक्टरांना, डॉक्टर म्हणे नाही तुम्हाला असं जाता येणार नाही, कारण स्किन रॅप केलेली आहे मांडीची, तर तुम्हाला निघते. म्हणे नाही नाही, पुढचं आम्ही नाशिकला करू किंवा बॉम्बेत करू. मग आम्ही तिथून निघालो. त्यांनी 9 दिवसांनी आम्हाला सोडलं. आणि मग आमच्या नाशिकला काकतकर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे मी ऑपरेशन झाले माझे. त्यांनी सगळे ऑपरेशन केले. असे ते ऑपरेशन झाल्यानंतर मग मी फिजिओथेरपी सुरू केली. असे मला 2 वर्ष लागले. पण मी ते ठाम विचार केला होता की बा आपल्याला हाताला चांगलं करायचंच आहे. आणि आता इतकी मी सेवा करते की गाडी चालवते, बाबांची सेवा करते, मॅडमला सगळीकडे घेऊन जाते गाडी चालवून, सगळं सगळं अगदी म्हणजे माझं ते हातावर मी असं ठरवलं की आता हात गेला, पण मी ठरवलं की नाही, आपल्याला हात परत आणायचा आहे आणि त्याचा वापर करायचाच आहे. म्हणून मग मी ठरवलं की बाबा आता बाबांची आपण सेवा केली पाहिजे आणि मी बाबांच्या हाताने कारही चालवते, सगळं कामं त्या हाताने करते. आणि खूप असं म्हणायचं नाही की आपला हात फ्रॅक्चर झाला किंवा पाय फ्रॅक्चर झाला आणि खूप डिप्रेशनही व्हायचं, कारण आपण मनाने ठरवलं की नाही आपल्याला करायचंच आहे, तर ते खरंच सक्सेस होतं. आणि मग आपण खरंच त्याचं मनाने आणि ह्या योगाने तर इतका फरक पडलेला आहे सरांच्या, तर अतिशय मनाने शरीराने अगदी स्वास्थ्य इतकं छान झालेलं आहे. तर आता असं वाटतं की कुठे कुठे जाऊन सेवा करावी आणि कुठे कुठे जाऊन आम्ही योगा दाखवावं, इतका आमच्यात उत्साह आलेला आहे. आणि तो आता तर जळगावला यायचा आम्हाला चान्स मिळाला, म्हणून जळगावकरांनाही सांगणं आहे की तुम्हीही भरपूर असे ग्रुप करा, आम्ही सेवेला हजर आहोत, आम्ही येऊ आणि खूप सेवा देऊ. तुम्ही असे ग्रुप तयार करा, मना और शरीराचं स्वास्थ्य ठेवा. धन्यवाद. ओम शांती.